आज आपण गौरी गणपती विशेष मस्तपैकी न भाजणी करता काटेरी चकली तयार केलेली. तुम्ही बघू शकता अजिबात तुटत वगैरे नाही आणि किती सुंदर काटे येत आहेत. मस्तपैकी छान चकली तयार केलेली आपण अगदी खूप कमी वेळात पूर्वतयारी न करता ही चकली तयार होते. तुम्ही बघू शकता किती छान चकली तयार होते. आज आपण भाजणी न करता तांदळाचं पीठ आणि डाळ्यांपासून मस्तपैकी चकली बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान चकल्या तयार होत आहेत आपल्या. माझ्या मैत्रिणींनो, आपल्या इथे मस्तपैकी चकल्या तळल्या गेलेल्या आहेत. तर तुम्हाला तोडूनही दाखवते, अगदी छान खुसखुशीत चकली आपल्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, अगदी कुरकुरीत तयार झालेल्या आहे. तर तांदळाची पीठ आपण इथे घेतलेली आहे तीन वाटी. वाटीची साईज आहे तीन वाट्या. आणि एक वाटी आपण ह्या डाळ्या घेतलेल्या आहे, जे आपण चिवड्यासाठी वापरतो त्या डाळ्या. आता ह्या मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहे. तर हे आपण डाळ्या दळून घेतल्या, ते चाळून घ्यायचे आपल्याला. आता हे मिक्सरला आपण दळल्यामुळे काय होतं ना, एक दोन शिल्लक राहिलं किंवा थोडं जाड राहिलं तर ते चाळण्यात निघून जाईल. हे बघा, हे असं जाडसर आहे ते काढून घेऊया. तर आता याच्यामध्ये आपल्याला एक चमचा आपण पोहे खायचा ओवा घेतलेला आहे, हातावर चोळून घ्यायचं म्हणजे छान वास येतो त्याचा. धनेपूड एक चमचा, हळद एक चमचा, लाल चटणी दोन चमचे, नंतर तीळ, सफेद तीळ. चकलीमध्ये खायला आणि दिसायला पण छान दिसते. मग आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर पोहे खायचे चार चमचे आपण तेल कडकडीत गरम करून घेतले, ते आता टाकून घेऊया. तर आता हे मोहन आपल्याला संपूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आहे. अर्धा चमचा आपण हिंग टाकलेला आहे, हिंग राहिला होता टाकायचा. आणि आता हे सगळं जे आपण मोहन दिलं आहे ते पूर्ण पिठाला लावून घ्यायचं आहे, चांगलं चोळून घ्यायचं.
तर आता पूर्ण पिठाला मोहन देऊन झालं आहे. बघायचं की असं गोळा बनतोय का, म्हणजे मोहन छान बसलंय. ज्या वाटीने पीठ घेतलं होतं ना, ही स्टीलची वाटी, दोन वाट्या भरून आपण पाणी ठेवलं आहे. चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि मग आपण पीठ भिजवूया. पाणी चांगलं उकळायला लागलं आहे. आता आपण पिठामध्ये टाकून घेऊया. एकदमच नाही टाकायचं आहे आपल्याला, किती पाणी लागतं त्याच्यानुसार टाकूया हळूहळू. अर्ध पाणी टाकलेलं आहे आपण. ते आता गरम आहे, थोडा वेळ थांबू आपण. आता ह्या चमच्याच्या साहाय्याने आपण मिक्स करूया, कारण पा-, पाणी खूप गरम आहे. आणि हळूहळू पाणी टाकूया त्याच्यात. तर आता आपण गोळा बनवून घेऊया. एक वाटी पाणी मी अजून ठेवलं आहे गरम करायला, कारण पाणी लागेल अजून. काही काही वेळा कमी पाणी लागतं ना, त्याच्यामुळे कमी पाणी टाकलं आपण. एक वाटी आपण पाणी पुन्हा गरम केलेलं आहे, बघू आता किती लागतं ते, आणि हळूहळू भिजून घेऊया. गरम आहे अजून. तर आपला गोळा भिजला गेला आहे. बरोबर तीन वाटी पाणी लागलेलं आहे आपल्याला. दोन वाटी तांदळाचं पीठ, एक वाटी डाळ आहे. तर आधी आपण दोन वाटी पाणी ठेवलं होतं, आता एक वाटी, तर तीन वाटी पाणी लागलेलं आहे आपल्याला. तर आता हा गोळा आपला भिजला गेलेला आहे. आपल्याला काय करायचं आता पंधरा वीस मिनिट याला झाकून ठेवायचं आहे आणि मग चकली बनवूया. आता झाकण ठेवूया आणि वीस मिनिटानंतर चकली बनवूया. आपलं आता छान मस्तपैकी मुरलेलं आहे. वीस पंचवीस मिनिट आपण राहू दिलं. आता आपण चकल्या करायला सुरुवात करूया. एकदा आपण चोळून घेऊ आणि सोऱ्यामध्ये भरू. आता चकली करायची आपण याच्यात टाकून घेतलेली सोऱ्यामध्ये. आता एक गोळा घेऊया आणि गोल करून त्याला आपल्याला आता आता सोऱ्यामध्ये टाकून घेतलं आहे. सोऱ्या बंद करून घेऊया. चकली करूया. हे बघा किती छान मस्त काटेरी चकली तयार होते आपली. जर पीठ पातळ झालं तर काटे येत नाही, मग त्याला अशी काटेरी चकली येत नाही. आणि घट्ट झालं तरी ती तुटते, पातळ झालं तरी तुटते. हे बघ किती सुंदर चकली येते, अजिबात तुटत वगैरे नाही. पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घ्या, जास्त पाणी वगैरे टाकू नका, छान चकली तयार होते.
अगदी झटपट आहे, भाजणी न करता आपण चकली बनवतोय. फक्त तांदूळ धुवून वाळवून घ्यायचे आणि दळून घ्यायचे. आपण तेल ठेवलं होतं तापवायला, आता हे बनवून घेतलेले चकली टाकून घेऊया. चकली टाकल्यानंतर लगेच पलट करायचं नाही, कारण ती कच्ची असते आणि मग ती तुटू शकते. तर मीडियम गॅसवर आधी चकली होऊ द्यायची. एक बुडबुडे थोडे कमी झाले की मग पलट करायची एक दोन मिनिटात. आता उलट करूया. अजिबात तेलात तुटत वगैरे नाही, तुम्ही बघू शकता. आणि तेलही पित नाही, तेलकट होत नाही. मी तुम्हाला दाखवेलच नंतर तळल्यानंतर. तर मस्तपैकी मीडियम गॅसवर आता दोघं साईडने तळून घेऊया. तर आता आपली मस्तपैकी चकली तळली गेली आहे, काढून घेऊया. तर चकली मस्त तळली गेली, आता काढून घेऊया. बघा आपल्या मस्तपैकी चकल्या तळल्या जात आहे. एक करायचं, गॅस एकदम मोठा करायचा नाही, तेल तापून घ्यायचं आणि मग टाकायचं त्याच्यात. अजिबात तुटत वगैरे नाही, अगदी मस्त छान चकल्या बनतात. चकली तळली गेली की ती अशी खाली जाते आणि बुडबुडे कमी होतात आणि मग काढून घ्यायची. माझ्या मैत्रिणींनो, आपल्या इथे मस्तपैकी चकल्या तळल्या गेलेल्या आहेत. तर तुम्हाला तोडूनही दाखवते, अगदी छान खुसखुशीत चकली आपल्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, अगदी कुरकुरीत तयार झालेल्या आहे. तुम्हाला खाऊनही दाखवते. हम्म, एकदम खुसखुशीत झालेली आहे, मस्तपैकी कुरकुरीत. तर माझ्या मैत्रिणींनो, तुम्ही नक्की ही तांदूळाच्या पिठापासून आणि डाळ्यापासून ही चकली बनवून बघा. डाळ्या कुठे किराणा दुकानावर मिळतात. जर डाळ्या नसतील तर हरभऱ्याच्या डाळीचे पीठ घेतलं तरी चालेल, त्याच्याही छान चकल्या बनतात. तर रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा. मस्त बरं चहाबरोबर खायलाही छान लागतात या चकल्या, किंवा मुलांना येता जाता काहीतरी खायला लागतं, त्याच्यासाठी बनवून बघा. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.